जिल्ह्यातील सर्वात मोठे गाव समजले जाणारे येवदा गावातील असलेल्या पोलीस स्टेशनचा कायापालट झाला असल्यामुळे येवदा पोलीस स्टेशनला ISO प्रमाणपत्र मिळाल्याबद्दल येवदा ग्रामपंचायतचे माजी सरपंच बाळासाहेब राऊत, काही सदस्यगण यांच्याकडून येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल बच्छाव यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल बच्छाव यांच्या प्रयत्नामुळे येवदा पोलीस स्टेशनला 5 जिल्ह्यातून एकमेव पोलीस स्टेशन समजले जाणारे येवदा, कारण 5 जिल्ह्यातून एकही पोलीस स्टेशनला ISO पुरस्कार मिळाला नसून अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागाचे समजले जाणारे येवदा पोलीस स्टेशन ISO पुरस्काराने सन्मानित आहे. ठाणेदार अमोल बच्छाव यांनी पोलीस स्टेशनला विद्यार्थ्यांसाठी MPSC class सुरू केले, पोलीस स्टेशनचे सौंदर्यीकरण केले, सामान्य नागरिकांकरिता बसण्या उठण्याची व्यवस्था करण्यात आली. यामुळे येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल बच्छाव यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या अनुषंगाने ग्रामपंचायतचे माजी सरपंच, येवदा सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब राऊत यांनी ठाणेदार अमोल बच्छाव यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुयोग टोंबरे, बाळासाहेब वळतकर, संजू देशमुख, टीकाराम निमकर, अनामुल्ला खान पठाण, पद्माकर थोरात, पत्रकार रामेश्वर माकोडे यांनी ठाणेदार अमोल बच्छाव, दुय्यम ठाणेदार दिलीप पाटील यांचे स्वागत करण्यात आले. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.